बारामतीवरून थंडाई प्यायला कोल्हापुरात, थेट पहिलवान थंडाई. तर आज आपण इथं आलतो, शोधत शोधत आलोय, पण हे जवळच आहे, मंदिराच्या जवळच आहे. आम्ही लांबून आलो, पण हे मंदिराच्या जवळ आहे, पहिलवान थंडाई म्हणून फेमस थंडाई. तुम्ही एकदम नक्की पिऊन पहा, तुम्हाला एकदम थंडगार असं वाटणार. मी
अ, तसे आम्ही भरपूर वर्ष झाले इथेच येतोय.
बर
भरपूर वर्षापासून ही फेमस अशी आहे कोल्हापूरमध्ये झाडाखाली पैलवान थंडाई म्हणून फेमस आहे. इथं असं सगळं ओरिजिनल आपल्याला मिळते, जी स्वतः त्यांच्या हाताने करतात आणि भरपूर म्हणजे पैलवान लोकही इथं भरपूर येत असतात संध्याकाळी.
मित्रा, थंडाई पियलायस तू, काय कशी वाटली थंडाई?
हां, ही थंडाई अतिशय उत्तम आहे, जी कोल्हापूरमध्ये फेमस आहे. अ, थंडाई का पिली जाते याचं याचं का म्हणजे सायंटिफिकली का की आपण ह्या फास्ट जगामध्ये अ, बाकी जंक फूड खातोय, पण थंडाई पिल्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन मिळतात आणि एनर्जी वेगळ्या लेवलला आपण वेगळ्या एनर्जी आपल्याला मिळते. तसेच आपला एक कॉन्फिडन्स म्हणा, आपली ज्यावेळी बॉडी चांगली असते त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये कॉन्फिडन्स असतो, कुठलंही काम करण्याची ऊर्जा असते, एनर्जी असते. त्यामुळे आपण अ, असं प्रोटीनयुक्त थंडाई पिली पाहिजे.
तू रोज पितो का थंडाई?
हां?
काय चेंजेस, काय तुला चेंजेस वाटतात थंडाई?
ह्या थंडाईमध्ये इथं फेमस काय आहे की दुसरी दुसरीकडची थंडाई आणि इथली थंडाईमध्ये फरक आहे. आपल्याला काय मिळेल तरी ही थंडाई स्वतः बनवतात, त्याच्यामध्ये ते दुसरं काय नाही की जे थंडाई करण्याचं जे साहित्य असते, असं मिक्सर वगैरे करून थंडाई नसते इथे. ती स्वतःहून ते अ, त्यांचा तो हे आहे बा त्याच्यावर करत असतात ते, त्यामुळे इथली थंडाई फेमस आहे.
बरोबर बरं, thank you.